VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
الله أكبر، الله.
नवापूर शहरातील मुस्लिम बांधवांकडून गेल्या महिनाभरात रोजा ठेवून अल्लाहकडे दुवा करीत होते. आबालवृद्ध पहाटेपासून जागे होत असल्याने गल्लोगल्लीतील दिनचर्या बदललेली दिसत होती. महिनाभर मशिदीत नमाज पठणकरिता मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत होती. शहरातील मुस्लिम बांधवांकडून महिनाभर रोजा करून आज रोजी ईदगाह मस्जिदमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली. आज सकाळपासूनच मुस्लिम बांधवांकडून रमजान ईद निमित्त ईदगाह मस्जिदीत नमाज पठण करण्यात आला. नवापूर पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आला. रमजान ईद निमित्त कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नवापूर पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली. तसेच मुस्लिम बांधवांकडून शहरातील अनेक मस्जिदीत येऊन रमजान ईद निमित्त नमाज पठण केले. रमजान ईद निमित्त मस्जिदीबाहेर राजकीय पक्षातील पदाधिकारी, पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
रमजान महिन्याचा शेवटचा दिवस आज तुमच्या आमच्या सर्वांचा आनंदाचा दिवस. आज ईद आहे आणि ईद मुबारक सर्व मुस्लिम बांधवांना नंदुरबार जिल्ह्यातील तमाम, महाराष्ट्रातील आणि तमाम देशातील हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्रितरित्या हा सण साजरा करतात आणि त्या सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना या पवित्र महिन्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. अल्लाह ताला याने हा रमजान महिना एकदम सुखरूप रूपे, एकदम चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडनं रोजा हा चांगल्या पद्धतीने झाला आणि विशेषतः हा उन्हाचा सुद्धा अजून सुरुवात झालेली नाही, त्याच्या अगोदरच रमजान महिना हा एक महिना पूर्ण झाला. त्याच्यामुळे आमचे मुस्लिम बांधव फार आनंदामध्ये आहे की या महिन्यामध्ये त्यांनी आणि जवळजवळ 26 तारखेला, 26व्या रोजाला सर्व मुस्लिम बांधवांनी पूर्ण देशासाठी प्रार्थना केली आणि ऐक्याचं प्रतीक त्यांनी या ठिकाणी दाखवलं. त्याबद्दल मुस्लिम बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना आमच्याकडनं माणिकराव दादा गावित परिवाराच्या वतीने त्यांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि असंच सलोखा, असंच बंधुत्व प्रेम तुमचं आमचं सर्वांचं एकत्रित राहो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. कालच सर्वांनी नववर्षाचा गुढीपाडव्याचं स्वागत केलं आणि आज परत रमजान महिना ईद म्हणजे परमेश्वर सुद्धा सगळ्यांना एकत्रित बांधण्याचा प्रामाणिकपणे परमेश्वराने केलेला आहे. त्याबद्दल अल्लाह तालाचं, परमेश्वराचं मनापासून धन्यवाद करतो आणि हिंदू मुस्लिम ऐक्य हे कायम असंच टिकत राहो हे या सणाच्या निमित्ताने एक सर्व समाज बांधवांना विनंती करतो. या ठिकाणी परत सगळ्यांना ज्यांनी एक महिना प्रखर या उन्हामध्ये त्यांनी दिवस रात्र त्यांची मेहनत होती, दिवसा कामाला जाऊन पूर्ण दिवस रोजा करून ते संध्याकाळी नमाज पढायचे आणि त्यांनी आज या ठिकाणी ही ईद उत्साहात साजरी केली. असंच त्यांच्या जीवनामध्ये आनंद हा मिळत राहो असं ईश्वर चरणी, अल्लाह ताला चरणी प्रार्थना करतो, थांबतो. सगळ्यांना पुनश्च ईदच्या शुभेच्छा. सलाम, सलाम वालेकुम.